नव्या वर्षाला सुरुवात होण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. येणारं वर्ष हे सुख, समृद्धी आणि आनंदाच्या दृष्टीनं अतिशय चांगलं असल्याचं मानलं जात आहे. मात्र येणारं वर्ष हे चांगलं जावं, कोणतंही संकट येऊ नये, येणाऱ्या वर्षात आपली प्रगती व्हावी यासाठी भविष्यशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत, ज्यामध्ये नव्या वर्षात तुमच्या राशीसाठी कोणता रंग आणि नंबर शुभ असू शकतो याचा देखील समावेश आहे. राशीशास्त्रानुसार या रंगाचा आणि नंबरचा तुमच्या आयुष्यावर परिणाम होतो असं मानलं जातं. जाणून घेऊयात तुमच्या राशीला नव्या वर्षात कोणता रंग आणि अंक शुभ आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि येणारे नवीन वर्ष हे भगवान शनी देवाचे असल्यामुळे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवीन वर्षामध्ये भगवान शनी देवाची कृपा सुद्धा आपल्यावर होत राहील. त्याचबरोबर येणाऱ्या नवीन वर्ष शुभ जावो, हातात घेतलेल्या प्रत्येक काम पूर्ण व्हावे यासाठी नवीन वर्ष लागण्या अगोदर जर शक्य असेल तर तुमच्या घराजवळील शनी मंदिरात जाऊन नक्की प्रार्थना करा. जर तुमच्या घराजवळ शनी मंदिर नसेल तर तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरात सुद्धा जाऊ शकता. फक्त व्हिडिओला सुरू करण्या अगोदर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता तुमची राशी, तुमच्या राशीचा शुभ अंक आणि शुभ रंग कोणता ते जाणून घेऊया. पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीसाठी 2025 मध्ये लाल आणि सोनेरी कलर हलकी असणार आहे. तसेच मेष राशीसाठी 7 आणि 9 नंबर लकी असणार आहे. दुसरी राशी आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी 2025 मध्ये सिल्वर कलर लकी ठरणार आहे. तर नंबर बाबत बोलायचं झाल्यास वृषभ राशीसाठी 6 आणि 9 हे 2 अंक लकी असणार आहेत. तिसरी राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी नव्या वर्षात निळा आणि पोपटी कलर शुभ असणार आहे. तसेच 5 आणि 7 अंक शुभ असणार आहेत. चौथी राशी आहे कर्क रास. कर्क राशीसाठी लाल कलर लकी असणार आहे, तर 1 आणि 2 अंक शुभ असणार आहेत. पाचवी राशी आहे सिंह रास. सिंह राशीसाठी पिवळा आणि जांभळा कलर लकी ठरणार आहे, तर 1 आणि 7 हे अंक शुभ असणार आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहत आहात म्हणजे नक्की येणाऱ्या वर्षात भगवान शनी देवाची कृपा तुमच्यावर होणार आहे. फक्त या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनी देव लिहायला विसरू नका. चला तर मग पुढील राशी पाहूयात. सहावी राशी आहे कन्या रास. कन्या राशीसाठी हिरवा कलर आणि निळा कलर लकी ठरणार आहे, तर 2 आणि 5 हे अंक लकी ठरणार आहेत. सातवी राशी आहे तूळ रास. तूळ राशीसाठी सिल्वर कलर आणि तपकिरी कलर शुभ असून 5 आणि 6 अंक शुभ असणार आहेत. आठवी राशी आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी लाल आणि पांढरा कलर शुभ राहणार असून 7 आणि 9 अंक शुभ असणार आहेत. नववी राशी आहे धनु रास. धनु राशीसाठी 2025 मध्ये ऑरेंज आणि सोनेरी कलर लकी ठरणार असून 3, 7 आणि 9 हे अंक शुभ असणार आहेत. दहावी राशी आहे मकर रास. मकर राशीसाठी 2025 मध्ये राखाडी कलर लकी राहणार असून 5 आणि 8 अंक शुभ आहेत. 11वी राशी आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी निळा आणि काळा कलर शुभ असून 5 आणि 8 हे अंक शुभ असणार आहेत. 12वी आणि शेवटची राशी आहे मीन राशी. मीन राशीसाठी 2025 मध्ये पिवळा आणि भगवा कलर शुभ असून 3, 6 आणि 9 अंक शुभ असणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. व्हिडिओला शेवट करण्या अगोदर तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत जय शनिदेव या नावाचा 11 वेळा जप करायचा आहे, जेणेकरून भगवान शनिदेवाची कृपा तुमच्यावर येणाऱ्या वर्षात होत राहील. चला तर मग माझ्यासोबत म्हणा, जय शनिदेव, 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 जय शनिदेव.